सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघासाठी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी आपला उमेदवारी अर्ज पक्षाकडे सादर केला.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांनी आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागणीचा अर्ज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस माजी आमदार प्रकाश अलगुलवार यांच्याकडे काँग्रेस भवन इथं सुपूर्द केला.
करत राहणं काम कामाचा गुरु आहे. शिंदे साहेबांचा आदर्श घेऊन आम्ही फक्त काम करत गेलो म्हणून ह्या स्टेजला पोहोचलेला आहे. तुमच्यातला एक मुलगा कालपर्यंत तुम्ही सगळ्या मला एकवीसव्या वर्षी निवडून दिला सोलापूर शहरामध्ये, इतिहासामध्ये नोंद केला, तो तुमचा मुलगा काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष झाला. हे खऱ्या अर्थानं आमच्या भागातल्या लोकांना सर एक अभिमान आहे. आणि भविष्य काळामध्ये तुम्ही सगळ्यांना टाकत होता, भावी आमदार भावी आमदार सगळ्याच टाका सर. आणि उद्या जर पक्षाने संधी दिली, हे देखील इतिहास केल्याशिवाय माझ्या भागातले सर्व लोक राहणार नाही. तर मला मला माहित आहे तुमच्या भागातले लोक ज्यावेळेस तुम्ही मागे एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला उभा करतोय आणि सरांना आपल्या भागात वनसाईड मतं काँग्रेस पक्षाला पडले होते. ज्या ज्या वेळेस ते उभारतील पंधरा वर्ष आपल्या भागातल्या लोकांनी कधी मागे न राहता त्याला मतदान केलं. आणि मला माहित आहे काम कामाचा गुरु आहे. मी शिंदे साहेब आणि काँग्रेस पक्षावर निष्ठावंत निष्ठा ठेवून काम केलं. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे माझा इतिहास.
यावेळी किसन मेकाले, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, उस्मान पैलवान सय्यद, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, अमोल भोसले, भीमाशंकर टेकाळे, देवा गायकवाड, एन के क्षीरसागर, कोमारो सय्यद, महादेव येरनाळ, दिगंबर मेटकरी, पांडुरंग पुट्टा, आप्पासाहेब सलगर, बसवराज मेत्रे, दशरथ सलगर यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.